मी माळेगावचा रहिवासी असून प्री स्कूल संस्कार वर्ग प्री स्कूल हे असं आहे की जसे आपल्या मुलांना संस्कार आईवडील करतात तसे ह्या शाळेमध्ये मुलांच्यावर तसे संस्कार केले जातात. त्यांना रिलेशन हे सण वार विविध कार्यक्रमातून त्यांना सर्व माहिती ही लहानपणापासून पोचवली जाते. त्याच्यामुळं मुलांच्या मेंदूवर त्याचा पूर्ण परिणाम होतो आणि त्यांना आपले सण, आपले पूर्व जे काय असेल पूर्व हे या सर्व माहिती त्यांना त्याच्यातून मिळते. दुसरी गोष्ट, शिक्षक स्टॉप 3 शिक्षक आणि एवढीशी मुलं, पण एखाद्या मोठ्या स्कूलमध्ये गेलं तर मुलांची प्रगती होत नाही एवढी इथं होती. हे मी अनुभवाने सांगतो, कारण माझं रिलेशन संस्था सुरू झाल्यापासूनचं आहे. त्याच्यामुळं मी लोकांना सांगतो की ह्या संस्थेमध्ये विद्यार्थी टाका, कारण का तुम्हाला जर त्यांची प्रगती पाहिजे असेल तर प्री स्कूल हे सर्वात चांगलं. आणि मध्यवर्ती ठिकाणी आहे, योजना सर्व आहेत, खेळाचं हे आहे, सभागृह आहे, त्याच्यामुळं मुलांना ते बरं वाटतं आणि त्याच्यामुळं मुलं आनंदी राहतात इथं आल्यावर. बाहेरच्या स्कूलमध्ये मी पाहतो एवढी गर्दी, हे पडापडे, मुलांच्यावर लक्ष नसतं. तसं ह्या स्कूलमध्ये मुलांच्यावर पूर्ण लक्ष दिलं जातं आणि शिक्षक स्टॉफ हे अनुभवी आहे. सर्वांना मी पहिल्यापासून ओळखतो, म्हणून संस्था प्रमुखांना ओळखतो, म्हणून मला त्यांचा अभिमान वाटतो की त्यांनीही स्कूल काढून बरीचशी म्हणजे ह्या माळेगावमध्ये स्वतःचं अस्तित्व ओपन करून लोकांच्या मुलांचं शिक्षणासाठी चांगलं हे करतात, हे आम्हाला मान्य आहे. आणि आम्ही त्यांना विश्वासाने सांगतो पालकांना सुद्धा की बाबांनो, आपली मुलं इथं टाका, तुमची प्रगती मुलांची जर चांगली पाहिजे असेल तर, कारण का की इथं लक्ष दिलं जातं, बाकी काही नाही. एवढं बोलून मी माझं समाप्त.